2025 हे मेष राशीच्या जातकांसाठी बदल, आव्हाने आणि आत्मसाक्षात्काराचे वर्ष असेल. हे वर्ष तुम्हाला संयम, कठोर परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन शिकवेल. चला, या वर्षाच्या महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर जाणून घेऊया. 2025मध्ये मेष राशीच्या जातकांसाठी करिअरमध्ये मोठे बदल घडतील. मार्च नंतर शनी तुमच्या राशीवर परिणाम करू लागेल, कारण मार्च नंतर मेष राशीवर साडेसाती चालू होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एप्रिल ते जून महिन्यादरम्यान नोकरी, व्यवसाय, शहर किंवा घर बदलावे लागेल. हा बदल सुरुवातीला कठीण वाटेल, परंतु संयम ठेवल्यास तुम्ही यशस्वी व्हाल. शनिग्रह तुम्हाला धीर धरायला शिकवेल आणि लांब पल्ल्याच्या यशासाठी तयार करेल. एप्रिल नंतर तुम्हाला कठोर मेहनत करावी लागेल. तुमचे काम दिवसरात्र चालू राहील, परंतु याच कष्टाचे फळ तुम्हाला डिसेंबरपासून दिसू लागेल. सोशल मीडिया, कम्युनिकेशन किंवा फोटोग्राफी क्षेत्रातील लोकांसाठी हे वर्ष प्रगतीचे असेल. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठीही विशेषतः ऑक्टोबर महिना चांगला आहे. 2025 हे वर्ष आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असेल. जूनपासून उत्पन्न वाढ आणि आर्थिक स्थैर्याचा अनुभव तुम्हाला येईल. जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती किंवा पगारवाढ मिळेल. जुलै ते सप्टेंबरच्या दरम्यान लांब पल्ल्याच्या प्रवासाचा योग आहे, जो धार्मिक किंवा वैयक्तिक उद्देशाने होऊ शकतो. या प्रवासाचा फायदा तुमच्या आर्थिक योजनांसाठी होऊ शकेल. ज्येष्ठांसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे, पण संयमाने परिस्थिती हाताळा. मेष राशीच्या लोकांसाठी 2025 वर्षात प्रेम जीवन खूप चांगले राहील. अविवाहित लोक आपला जोडीदार निवडू शकतात, तर रिलेशनशिपमध्ये असलेल्यांचे नाते अधिक दृढ होईल. लग्नासाठी कुटुंबियांशी चर्चा होण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठीही हे वर्ष स्थिरतेचे असेल. आरोग्याच्या दृष्टीने शनी आणि मंगळाच्या प्रभावामुळे तुम्हाला पोटदुखी, गॅस आणि ॲसिडिटी यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आहारावर नियंत्रण ठेवा आणि तेलकट किंवा पॅकेज्ड अन्न टाळा. शारीरिक तंदुरुस्तीसाठी नियमित व्यायाम करा आणि झोपेचे वेळापत्रक पाळा. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या, कारण त्यांच्या तब्येतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. 2025 हे वर्ष तुम्हाला संयम शिकवेल. तुम्हाला अपेक्षित यश लवकर मिळणार नाही, ज्यामुळे तुम्हाला मानसिक ताण येऊ शकतो. मात्र आत्मचिंतन आणि सकारात्मक दृष्टिकोन तुमची ताकद ठरेल. नवीन लोक, मित्र आणि हितचिंतकांच्या मदतीने तुम्हाला मानसिक आधार मिळेल. विद्यार्थ्यांसाठी वर्षाची सुरुवात साधारण असेल, परंतु ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान तुम्हाला मेहनतीचे चांगले फळ मिळेल. कठोर अभ्यास आणि योग्य नियोजन तुम्हाला यशाच्या मार्गावर नेईल. शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला शिक्षणासाठी अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील, पण यामुळे तुमच्या ज्ञानात वाढ होईल. मेष राशीच्या लोकांनी दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. आरोग्यासाठी योग आणि ध्यानाचा नियमित सराव करा. तेलकट आणि जड अन्न टाळा. तर एकंदरीत 2025 हे वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी संयम, कष्ट आणि आत्मचिंतनाचे असेल. हा काळ तुमच्यासाठी नवीन अनुभव आणि शिकवणी घेऊन येईल. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे एकाग्रतेने वाटचाल केली तर नक्कीच यश मिळेल. घराबाहेर पडून जग पहा, प्रवास करा आणि नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा.
संयमाने घेतलेले निर्णय तुमच्या भविष्यासाठी फायद्याचे ठरतील. 2025 हे वृषभ राशीच्या जातकांसाठी सकारात्मक आणि संधींनी भरलेले वर्ष ठरेल. नवीन सुरुवातींसाठी हे वर्ष उत्तम आहे, ज्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक क्षेत्रात नवीन अनुभव मिळतील. चला, या वर्षाच्या महत्त्वाच्या पैलूंवर सविस्तर चर्चा करूया. वृषभ राशीच्या जातकांसाठी 2025 हे वर्ष करिअरच्या दृष्टिकोनातून खूप शुभ आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी जुलै महिना प्रगतीचा काळ ठरेल. तुमच्या कनेक्शन्समुळे तुम्हाला संधी मिळतील आणि त्याचा आर्थिक लाभ होईल. मात्र एप्रिल आणि जून महिन्यात कामाच्या ठिकाणी अडथळे येऊ शकतात, त्यामुळे सहकाऱ्यांच्या वागणुकीवर लक्ष ठेवा. यावर्षी कामाचा भार जास्त असेल, परंतु संयम आणि कार्यक्षमतेने तुम्ही त्यावर मात करू शकाल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुलै आणि ऑगस्ट महिने महत्त्वाचे ठरतील. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता, मात्र व्यवसायातील अडचणींवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या व्यवस्थापन प्रणालीवर भर द्या. नवीन कौशल्य शिकण्याची इच्छाही वाढेल. विशेषतः AI, coding किंवा तांत्रिक ज्ञान यामध्ये प्रगती करण्याची संधी आहे. जानेवारी ते मार्च दरम्यान तुम्ही ऑनलाईन कोर्सेस खरेदी करून तुमच्या कौशल्यांचा विकास कराल. आर्थिक दृष्टीने 2025 वृषभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर वर्ष ठरेल. जानेवारी ते जून दरम्यान उत्पन्न वाढ होईल, तर जुलैपासून तुम्हाला नवीन उत्पन्न स्रोत मिळतील. मात्र सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोखीम घेताना सावधगिरी बाळगा. अनावश्यक योजनांमध्ये गुंतवणूक करण्याचे टाळा. पैसे दुप्पट करणाऱ्या खोट्या योजनांपासून सावध राहा. शेअर बाजार किंवा गुंतवणुकीत यशस्वी होण्यासाठी काळजीपूर्वक पावले उचला. वृषभ राशीच्या अविवाहित जातकांसाठी ऑगस्ट महिन्यात तुमची एखाद्या विशेष व्यक्तीशी ओळख होईल, ज्यांच्यासोबत भावनिक ओढ निर्माण होईल. जोडीदार असलेल्या लोकांसाठी हे वर्ष चांगले आहे. वैवाहिक जीवनात स्थैर्य येईल आणि कुटुंबातील आनंद वाढेल. कौटुंबिक दृष्टीने 2025 हे वर्ष थोडे मिश्र स्वरूपाचे असेल. सप्टेंबरनंतर कौटुंबिक वाद आणि सासरच्या लोकांशी मतभेद वाढू शकतात. यामुळे घरातील वातावरण थोडेसे तणावग्रस्त होऊ शकते. अशा परिस्थितीत शांत राहून संवाद साधणे महत्त्वाचे ठरेल. वडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. त्यांना नियमित आरोग्य तपासणीसाठी डॉक्टरांकडे घेऊन जा आणि योग्य उपचार करा. वृषभ राशीच्या लोकांसाठी आरोग्याच्या दृष्टीने 2025 साधारण ठरेल. पोटदुखी, खांदेदुखी किंवा सामान्य आरोग्य समस्या उद्भवू शकतात. डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि नियमित आहार व व्यायामाची सवय लावा. मानसिक शांततेसाठी ध्यान आणि योगचा सराव करा. विद्यार्थ्यांसाठी 2025 चांगले फळ देणारे वर्ष ठरेल. जानेवारी ते मार्च दरम्यान शिक्षणाशी संबंधित नवीन कोर्सेस किंवा अभ्यासक्रम सुरू करण्याचा योग आहे. शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हे वर्ष फायदेशीर ठरेल. कठोर मेहनत आणि योग्य नियोजनामुळे तुम्हाला हवे ते यश मिळेल.
महादेवाची पूजा करा, विष्णू सहस्त्रनामाचा जप करा, नियमित व्यायाम करा आणि चांगला आहार घ्या. कौटुंबिक वाद टाळा, शांतपणे संवाद साधा आणि कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवा. यावर्षी हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, जसे की पांढरा, हलका पिवळा किंवा गुलाबी, जे तुमच्या मनस्थितीला स्थिर ठेवतील. 2025 हे वृषभ राशीच्या जातकांसाठी नवीन सुरुवाती आणि आर्थिक प्रगतीचे वर्ष असेल. संयम, मेहनत आणि योग्य नियोजन तुम्हाला यशस्वी बनवेल. कौटुंबिक आणि व्यावसायिक जीवन संतुलित ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्नशील राहावे लागेल. 2025 हे मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन संधी, सकारात्मक बदल आणि शिकवणीचे वर्ष ठरेल. तुमच्या करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध आणि आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष महत्त्वाचे असेल. चला, या वर्षाला तपशीलवार जाणून घेऊया. मिथुन राशीच्या जातकांसाठी 2025 हे वर्ष करिअरमध्ये प्रगतीचे असेल. तुम्ही अशा ठिकाणी पोहोचाल जिथे तुम्ही कल्पना केली नव्हती. यावर्षी तुमचे करिअर रोलर कोस्टरप्रमाणे असेल. गुरुग्रह तुमच्यावर विशेष कृपा दाखवेल, ज्यामुळे अनपेक्षित ठिकाणी नोकरी किंवा व्यवसायाच्या संधी मिळतील. जून महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी शुभ काळ असेल. तुम्ही नवीन सेवा किंवा उत्पादनांची ओळख करून देण्याचा विचार करू शकता. सोशल मीडियावर तुमची उपस्थिती वाढवण्याची इच्छा होईल आणि या माध्यमातून व्यावसायिक प्रगती साधता येईल. मात्र मंगळ ग्रह कमजोर स्थितीत असल्यामुळे एप्रिल ते जून दरम्यान जास्त मेहनत करावी लागेल आणि त्याचे फळ तुलनेने कमी मिळेल. तरीही तुम्ही लक्ष केंद्रित करून काम सुरू ठेवल्यास वर्षाच्या उत्तरार्धात चांगले यश मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष मिथुन राशीच्या जातकांसाठी फायदेशीर ठरेल. जूनपासून आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल आणि नोव्हेंबरपर्यंत ती अधिक स्थिर होईल. नवीन उत्पन्न स्रोत निर्माण होतील. मात्र मे महिन्याच्या शेवटी तुम्हाला काही आर्थिक निराशा येऊ शकते. त्यामुळे तुमचे आर्थिक नियोजन नीट करा आणि जोखमीच्या गुंतवणुकींना टाळा. कुटुंबातील गरजा आणि वैयक्तिक खर्च व्यवस्थित सांभाळा. प्रेमसंबंधासाठी हे वर्ष मिश्र स्वरूपाचे असेल. सुरुवातीला नातेसंबंध चांगले राहतील, परंतु ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यादरम्यान काही संघर्ष होण्याचे योग दिसतात. जोडीदाराशी संवाद वाढवा आणि गैरसमज टाळा. तुमचे वैवाहिक जीवन स्थिर राहील आणि तुम्ही कुटुंबासोबत काही आनंदी क्षण घालवाल. कौटुंबिक जीवनात जून महिन्यापासून सुधारणा दिसून येईल. कुटुंबासोबत 2-3 सहलींचे नियोजन होईल, ज्यामुळे परस्पर नाती दृढ होतील. मात्र सप्टेंबरनंतर कुटुंबातील काही सदस्यांशी मतभेद होऊ शकतात. शांतता आणि संयमाने परिस्थिती हाताळा. कुटुंबात एखाद्या नवजात बाळाचे आगमन होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष मध्यम स्वरूपाचे असेल. मणक्याचे दुखणे, हाडांचे त्रास किंवा सांधेदुखी यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शारीरिक तंदुरुस्तीसाठी नियमित व्यायाम करा आणि आहारावर लक्ष ठेवा. झोपेचे नियोजन योग्य प्रकारे करा. शनिदेवाच्या प्रभावामुळे तुम्हाला शारीरिक वेदना होऊ शकतात.
परंतु योग्य काळजी घेतल्यास तुम्ही या समस्या दूर करू शकाल. तुमच्यावर कामाचा ताण असेल, पण तुम्हाला आत्मविश्वास टिकवून ठेवणे महत्त्वाचे आहे. आध्यात्मिक आणि ध्यान यांचा सराव केल्याने मानसिक शांतता मिळेल. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमची ऊर्जा सकारात्मक दिशेने वळेल. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष चांगले ठरेल. एप्रिल महिन्यात तुम्हाला अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम मिळतील. तुम्हाला जुलैनंतर स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळेल. कठोर अभ्यास करा आणि तुम्हाला मिळणाऱ्या संधीचा पुरेपूर फायदा घ्या. भगवान गणेशाची पूजा करा. रोज ओम गण गणपतये नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. दररोज सकाळी गायत्री मंत्राचे पठण करा. महादेवाला जल अर्पण करा. पिवळ्या रंगाचे कपडे गरजू लोकांना दान करा. 2025मध्ये पंचमुखी रुद्राक्ष धारण करणे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. 2025 हे वर्ष मिथुन राशीच्या जातकांसाठी संधी आणि सकारात्मक बदलांनी भरलेले असेल. संयम, मेहनत आणि योग्य नियोजन यांचा अवलंब केल्यास तुम्हाला मोठे यश मिळेल. तुमच्या नात्यामध्ये सुधारणा करा, कुटुंबासोबत वेळ घालवा आणि तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. 2025 हे कर्क राशीच्या लोकांसाठी विविध अनुभवांनी भरलेले वर्ष ठरणार आहे. या वर्षीच्या अंदाजानुसार तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात महत्त्वाचे बदल होतील. चला, या वर्षीची प्रमुख वैशिष्ट्ये जाणून घेऊया. 2025मध्ये कर्क राशीच्या लोकांसाठी करिअरच्या क्षेत्रात प्रगतीचे नवे मार्ग उघडतील. प्रमोशनसाठी वाट पाहणाऱ्यांना यश मिळेल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा बदल घडवण्यासाठी हे वर्ष चांगले आहे. तथापि जुलै आणि ऑगस्टमध्ये कठीण निर्णय घ्यावे लागू शकतात. अनुभवी लोकांच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्या. आर्थिक दृष्टिकोनातून वर्षाच्या सुरुवातीपासून तुमच्या उत्पन्नात हळूहळू वाढ होईल. तुमची जीवनशैली सुधारेल. लहान घरातून मोठ्या घरात जाण्याची शक्यता आहे. मात्र ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात अनपेक्षित खर्च टाळा. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष कठोर मेहनतीचे असेल. नशिबावर अवलंबून राहण्याऐवजी प्रयत्नशील राहा. एप्रिलच्या माध्यमात मेहनतीचे फळ मिळेल, तर जून व जुलैमध्ये अभ्यासाचा पाया अधिक मजबूत होईल. भविष्यासाठी हा काळ महत्त्वाचा ठरेल. तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित कराल त्याचा फायदा नंतर मिळेल. प्रेमजीवनात काही समस्या उद्भवू शकतात. तुमचे जवळचे मित्र किंवा प्रियजन तुमच्या भावनांचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात. यामुळे वैयक्तिक जीवनात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. कोणत्याही निर्णयात घाई करू नका. एप्रिलनंतर तुमच्या आयुष्यात खास व्यक्ती येण्याची शक्यता आहे. मात्र तुमच्या अपेक्षा नियंत्रित ठेवा. कुटुंबात सहकार्याचे वातावरण असेल आणि शांतता प्रस्थापित होईल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून वर्षाच्या सुरुवातीला थोड्या किरकोळ समस्या भेडसावतील. नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात अधिक काळजी घ्या. विशेषतः थंड हवामानामुळे होणाऱ्या त्रासापासून काळजी घ्या. एप्रिल व ऑगस्टमध्ये पित्ताशयातील संबंधित समस्या किंवा किडनी स्टोनसारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते.
योग्य आहार आणि पुरेसे पाणी पिणे याकडे लक्ष द्या. सप्टेंबरपासून आरोग्य सुधारू लागेल. 2025मध्ये कर्क राशीच्या लोकांनी सोमवारी उपवास करायचा विचार करावा. दररोज महामृत्युंजय मंत्राचा जप करा. सकाळी उठल्यानंतर तुमच्या हातातील रेषांकडे पाहून स्वतःला सकारात्मकतेची आठवण करून द्या. तुमच्याकडे असलेल्या कौशल्यांचा उपयोग इतरांना मदत करण्यात करा. यावर्षी तुम्ही दिलेले योगदान तुम्हाला अनेक पटींनी परत मिळेल. 2025 हे वर्ष कर्क राशीच्या लोकांसाठी व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी ठरेल, मात्र वैयक्तिक आयुष्यात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. 2025 हे सिंह राशीच्या जातकांसाठी बदलांचे आणि आत्मचिंतनाचे वर्ष असेल. हे वर्ष तुम्हाला जीवनात महत्त्वाचे धडे देईल आणि अनेक क्षेत्रांमध्ये संधी निर्माण करेल. चला, या वर्षाच्या प्रमुख घडामोडींकडे पाहूया. सिंह राशीच्या जातकांसाठी 2025 हे करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरणार आहे. मार्च नंतर शनी ग्रह मीन राशीत आठव्या घरात गोचर करेल. यामुळे तुम्ही संशोधन, विचारमंथन आणि सखोल अभ्यासाकडे अधिक झुकाल. डेटा विश्लेषण, संशोधन किंवा उत्पादन क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हे वर्ष विशेष फलदायी ठरेल. एप्रिल आणि मेच्या सुमारास करिअरमध्ये मोठे बदल होऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये आर्थिक फायदा अधिक असेल, परंतु कामाचा ताणही वाढेल. सुरुवातीला या बदलामुळे तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो, परंतु संयम ठेवल्यास तुम्ही यशस्वी व्हाल. एप्रिल ते जून दरम्यान आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, मानसिक ताण कमी होईल आणि वर्षाच्या अखेरीस स्थिर मालमत्तेत वाढ होण्याची शक्यता आहे. भावंडांच्या विवाहासाठी किंवा कौटुंबिक कारणांसाठी आर्थिक योगदान द्यावे लागेल. या काळात गुंतवणूक करण्याचा विचार केल्यास ती फायद्याची ठरेल. शनीच्या प्रभावामुळे 2025मध्ये तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मोसमी आजार आणि झोपेच्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. थंडीच्या हंगामात उबदार कपडे आणि कोमट पाणी यांचा योग्य वापर करा. पचन संस्थेशी संबंधित त्रास टाळण्यासाठी आहारावर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक समस्या आणि जोडीदारासोबत तणाव येण्याची शक्यता आहे. संवादाचा अभाव आणि कडवट बोलण्यामुळे संबंध बिघडू शकतात. त्यामुळे संयम राखा आणि संवादासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. यावर्षी तुम्हाला समजेल की योग्य मार्गदर्शन आणि सल्ला किती महत्त्वाचा असतो. ज्या मित्रांना तुम्ही खूप जवळचे समजत होता ते इतकेही विशेष नाहीत हेही जाणवेल. या अनुभवांमधून शिकून पुढे जाणे तुमच्यासाठी चांगले ठरेल. विद्यार्थ्यांसाठी वर्षाच्या सुरुवातीचे महिने मेहनतीचे असतील. जुलैनंतर परिस्थिती सुधारेल आणि स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले परिणाम मिळतील. ध्येय साध्य करण्यासाठी चिकाटीने प्रयत्न करा. मेहनतीला पर्याय नाही.
दररोज सूर्याला जल अर्पण करा. हनुमान चालिसाचे रोज वाचन करा. लाल रंगाचे कपडे आणि तांब्याच्या वस्तूंचे दान करा. आहारावर नियंत्रण ठेवा आणि योग व ध्यानाचा अवलंब करा. 2025 हे सिंह राशीच्या जातकांसाठी परिवर्तनाचे आणि शिकवणीचे वर्ष ठरणार आहे. संयम, मेहनत आणि योग्य सल्ला यांच्या आधारे तुम्ही यशस्वी होऊ शकाल. तुमच्या आयुष्याचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी हे वर्ष तुमच्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. 2025 हे कन्या राशीच्या लोकांसाठी संधी आणि आव्हानांचे वर्ष असेल. हा काळ तुम्हाला तुमच्या जीवनशैलीत बदल घडवण्यासाठी, आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी आणि मानसिक शांततेसाठी प्रयत्न करण्याची संधी देईल. चला पाहूया हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल. 2025मध्ये कन्या राशीच्या जातकांसाठी करिअरच्या दृष्टीने भरपूर संधी उपलब्ध असतील. मात्र त्याचसोबत सावधगिरी बाळगणेही महत्त्वाचे आहे. तुम्ही लॉजिस्टिक्स, परिवहन किंवा सरकारी नोकरीत असल्यास प्रमोशनमध्ये थोडा विलंब होऊ शकतो. काही जण तुमच्याबद्दल वाईट प्रचार करण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे तुमच्या कामगिरीकडे विशेष लक्ष द्या. ज्या व्यक्ती व्यवसाय क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष आर्थिकदृष्ट्या फायद्याचे ठरेल. जर तुम्ही संवाद किंवा शिक्षणाशी संबंधित व्यवसायात असाल तर तुम्हाला मोठा आर्थिक लाभ होईल. कन्या राशीच्या लोकांवर अनेकदा इतरांचा मत्सर असतो, त्यामुळे तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि अनावश्यक लोकांपासून दूर राहा. यावर्षी कन्या राशीच्या लोकांना अनपेक्षित खर्चाचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः फेब्रुवारी, एप्रिल, जून आणि जवळपास पूर्ण वर्षभरच जास्त खर्च होऊ शकतो. मात्र तुम्ही गुंतवणूक करण्याचे योग्य नियोजन केले तर आर्थिक आव्हानांवर मात करता येईल. 15 एप्रिलनंतर थोड्या आर्थिक समस्या उद्भवू शकतात, परंतु बचत आणि नियोजनाद्वारे तुम्ही त्यावर नियंत्रण मिळवू शकता. ऑगस्ट सप्टेंबरच्या सुमारास वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. यावर्षी अनेक कन्या राशीचे लोक नवीन घर, फ्लॅट किंवा सोने खरेदी करतील. मात्र अनावश्यक खर्च टाळा आणि खरेदीपूर्वी सखोल विचार करा. तुमच्या वैवाहिक जीवनात मे महिन्यानंतर सकारात्मक बदल होऊ शकतात. जीवनसाथीच्या सहकार्याने तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करू शकता. पती पत्नी दोघे मिळून काम केल्यास नातेसंबंध अधिक चांगले होतील. काही कन्या राशीच्या जातकांना त्यांच्या जोडीदाराबरोबर धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळेल, ज्यामुळे संबंध अधिक दृढ होतील. तथापि काही लोक प्रेमाचे नाटक करत तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू शकतात. अशा लोकांपासून सावध राहा आणि तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या निर्णयांबाबत विचारपूर्वक पावले उचला. जर तुमच्या नातेसंबंधांमध्ये समस्या असतील तर संवाद वाढवा आणि विश्वासाने निर्णय घ्या. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना 2025मध्ये विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. शनीच्या प्रभावामुळे हाडांच्या समस्यांमध्ये वाढ होऊ शकते. तसेच पचनाच्या तक्रारी जसे गॅस, ॲसिडिटी किंवा कॉन्स्टिपेशनचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या आहारावर लक्ष द्या आणि नियमित व्यायाम करा.
झोपेच्या समस्याही या वर्षाच्या सुरुवातीच्या महिन्यांमध्ये होऊ शकतात. उशिरा झोपणे आणि अनियमित दिनचर्या टाळा. तुम्ही बॅडमिंटन, सायकलिंग किंवा जिमसारख्या खेळांमध्ये रुची घेतल्यास तुमच्या आरोग्यासाठी ते फायदेशीर ठरेल. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला अपेक्षित गोष्टी लवकर न झाल्यामुळे निराशा येऊ शकते. मात्र संयम ठेवा आणि तुम्हाला योग्य वाटत असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या शुभचिंतकांच्या सल्ल्याने तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष खूप चांगले ठरेल. विशेषतः फेब्रुवारीनंतर मेहनतीने अभ्यास करा आणि स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळवा. शिक्षणाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा काळ फायद्याचा आहे. मेहनतीचे फळ नक्की मिळेल. शनिदेवाची विशेष उपासना करा. शनिदेवाच्या मंत्राचा जाप करा. लाल आणि हिरव्या रंगाच्या वस्त्रांचे दान करा. आहारावर लक्ष ठेवा आणि नियमित योग साधना करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. अनावश्यक गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. 2025 हे कन्या राशीच्या लोकांसाठी नवीन संधी, महत्त्वाचे बदल आणि आत्मचिंतनाचे वर्ष असेल. संयम, मेहनत आणि योग्य सल्ला यांच्या आधारे तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घ्या आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून या व्हिडिओमध्ये आपण फक्त पहिल्या 6 राशींसाठी 2025 हे वर्ष कसे जाईल हे सविस्तर जाणून घेतले. राहिलेल्या राशींचा व्हिडिओही लवकरच चॅनलवर येईल, त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा. धन्यवाद.